रहिमापूर पोलिसात तक्रार देण्यासाठी आलेल्या तक्रारदारास ठाणेदाराची दमदाटी करून जबर मारहाण. Anjangaon Surji तालुक्यातील सातेगाव येथील भानुदास वानखडे हे गावातील चंद्रशेखर मेहरे यांच्यासोबत वाद होऊन जातीवाचक शिवीगाळ केल्याची तक्रार देण्याकरिता रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशनमध्ये आले असता त्यांची तक्रार न घेता उलट ठाणेदारांनी दमदाटी करून मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. सविस्तर वृत्त असे की सातेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या घरकुल योजना तसेच गावातील विकास कामांवर मोठ्या प्रमाणात नेहमीच नागरिक व प्रशासनामध्ये खटके उडत असून त्याबाबत गावातील काही नागरिकांनी ग्रामपंचायतीच्या कामाबद्दल प्रशासनाकडे तगादा लावला होता. आयुक्त कार्यालयात उपोषणापर्यंत आंदोलने केली, परंतु पंचायत समिती कार्यालयाच्या सुनावण्याअंतर्गत अमरावतीमार्फत घेण्यात आल्या. या सुनावण्याबाबत त्यामधील अर्जदार चंद्रशेखर मेहरे यांनी सातेगावचे रोजगार सेवक भानुदास वानखडे व त्यांची पत्नी मेहरे यांना मारहाण करत होत्या अशी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे मी पंचायत समिती येथून पळून गेल्याचे सांगितले. या प्रतिक्रियाबाबत भानुदास वानखडे यांनी चंद्रशेखर मेहरे यांना विचारणा केली असता त्या दोघांमध्ये बाचाबाची झाली. यामध्ये चंद्रशेखर मेहरे यांनी जातीवाचक शब्द काढल्यामुळे त्याबाबत तक्रार देण्याकरिता सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता रहिमापूर पोलीस स्टेशन गाठले असता तक्रार देणाऱ्या भानुदास वानखडे यांची तक्रार न घेता येथील ठाणेदार विनोद धाडसे यांनी उलट त्यांना मारहाण केल्याचे सांगितले. तसेच तक्रारकर्ते भानुदास वानखडे यांना सातेगाव येथे घटनास्थळी नेऊन लाथाबुक्क्यांनी ठाणेदार यांनी मारहाण केल्याचे सांगितले. त्यामुळे भानुदास वानखडे यांना उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले. आपल्यावर होत असलेल्या अन्यायाची तक्रार देण्याकरिता आलेल्या नागरिकास त्याची तक्रार न घेता उलट त्यालाच मारहाण होणे हे नक्कीच लाजीरवाणी बाब असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. याबाबत रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनोद धाडसे यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क केला असता याबाबत पोलीस अधीक्षक साहेबांनी मला संबंधित प्रकरणाविषयी कुठल्याच प्रकारची प्रतिक्रिया न देण्याचे सांगितल्याचे ठाणेदार धाडसे यांनी सांगितले.
भानुदास, काय झालं, काय प्रकार झाला?
सोनाजी वानखडे. मी आपल्या चि- चिंचोली पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला गेलो असता त्यांनी माझा रिपोर्ट तर घेतलाच नाही. चार वेळा मला तो लिहायला लावला. रात्री आठ वाजतापासून तर कंटिन्यू बारा साडेबारापर्यंत मला कंटिन्यू मारलं त्यांनी. सातेगावात आणलं, ज्या ठिकाणी आमचा वाद झाला, ज्याबद्दल मी
पोलीस स्टेशन कोण?
रहिमापूर पोलीस स्टेशन, रहिमापूर चिंचोली.
कोणत्या साहेबांनी मारलं तुम्हाला?
धाडसे साहेबांनी.
काय कारण तो मारला?
कारण मी रिपोर्ट घेऊन गेलो होतो एक. त्या रिपोर्टचे त्यांनी शहानिशा तर केलीच नाही, पण अं, ज्या ज्या ठिकाणी आमचा आमचा वाद झाला त्या ठिकाणी मला रात्री गाडी आठ वाजता त्यांनी गाडीत बसून आणलं. बसून आणल्यानंतर तिथं चौकशी केली. चौकशी केली त्या ज्या व्यक्तीच्या विरोधात माझा रिपोर्ट होता, चंद्रशेखर मेहरे, याला बोलावलं. त्यांना बोलावल्यानंतर त्यांना सांगितलं की बा मी यांच्यासोबत भेटलोच नाही आज. जसं असं सांगितलं तसंच मला त्याने एकदम तिथं स्पॉटवरच मारणं चालू केलं सातेगावमध्येच. माझ्या विरोधात कोणाचाही रिपोर्ट नाही आहे.
त्याच्या आणि परत तिथून मला ग्रामपंचायतच्या मागच्या साईडला, म्हणजे ग्रामपंचायतचे जे C T C C T V कॅमेरे आहेत त्याच्या रेंजच्या बाजूनं नेऊन नदीच्या पुलावर मला चांगल्याच पद्धतीनं मारलं धाडशीने.
वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza news, Amravati.